नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीच्या पुऱ्या बनवणार आहोत. या मेथीच्या पुऱ्या तुम्ही प्रवासात बरोबर घेऊन जाऊ शकता. 2 ते 3 दिवस या पुऱ्या छान टिकून राहतात, जेणेकरून तुम्हाला प्रवासात काय पदार्थ न्यायचा हा प्रश्न पडेल तेव्हा तुम्ही या मेथीच्या पुऱ्या बरोबर घेऊन जाऊ शकता. चला तर मग आता आपण या मेथीच्या पुऱ्या बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी 1 वाटी मेथीची पानं स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत. 2 टेबलस्पून आपल्याला चणापीठ लागणार आहे. 2 टेबलस्पून तांदळाची पिठी लागणार आहे. चवीनुसार मीठ लागेल. 1 चमचा लाल तिखट लागणार आहे. अर्धा चमचा हळद लागेल. इथे 2 वाट्या मी कणिक घेतलेली आहे. 1 टीस्पून धने पावडर, पांढरे तीळ, ओवा घेतलेला आहे आणि 1 टीस्पून जिरे पावडर घेतलेली आहे. तसेच याच्यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा थोडीशी ही साखर घालायची आहे. साखर घातल्याने पुऱ्यांना छान रंग येतो. तर आता हे सगळं आपण छान एकत्र मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालूया, मेथी, हळद, तिखट, दोन्ही पिठं आणि पुऱ्यांची छान घट्ट अशी कणिक मळून घेऊयात. हे सगळं आता आपण छान एकत्र मिक्स करून घेऊयात आणि नेहमीप्रमाणे पुऱ्यांना जशी आपण कणिक मळून घेतो तशी कणिक मळून घेऊयात. बेसन आणि तांदळाच्या पिठीमुळे पुऱ्यांना एक छान प्रकारे खुसखुशीतपणा येणार आहे. तर आता आपण ही पुऱ्यांची कणिक मळून घेऊया आणि 10 ते 15 मिनटं आपण ही रेस्टिंगला ठेवून देऊया आणि मग नंतर आपण पुऱ्या करायला सुरुवात करूयात. पुऱ्यांची कणिक मळून झालेली आहे. कणिक मळल्यानंतर त्याच्यात मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि तेल घालून झाल्यावर परत छान मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आपण 10 ते 15 मिनटं रेस्टिंगला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण पुऱ्या करायला सुरुवात करूयात. 10 मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपण पुऱ्या करायला सुरुवात करूया. कणिक परत एकदा मी मळून घेते आणि नेहमीप्रमाणे याच्या पेढ्याच्या आकाराच्या छोट्या लाट्या करून आपण या पुऱ्या आता करून घेऊयात.
पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि एकीकडे आता मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण या पुऱ्या छान तळून घेऊयात. दोन्ही बाजूने आपल्याला छान पुऱ्या अशा या तळून घ्यायच्या आहेत. आपण याच्यात कणिक मळताना थोडीशी साखर घातली. पुऱ्या बनवताना थोडीशी साखर घातली तर त्याला छान रंग येतो. अशा प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊयात. मस्त क्रिस्पी छान अशा आपल्या गरमागरम मेथीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बाहेरगावी जाताना प्रवासात काय पदार्थ न्यायचा असा विचार मनात आला की पटकन या तुम्ही मेथीच्या पुऱ्या करू शकता. खूप छान क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. हे बघा, खुसखुशीत छान झालेल्या आहेत. आणि या पुऱ्या 2 ते 4 दिवस छान टिकून राहतात. तेव्हा तुम्ही या पुऱ्या नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्या का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.